गणेश कॉलनी येथे आनंद नगरी मतलब अपना बाजार हे आयोजित केलेले आहे. तरी वास येऊन राहिला चांगला. पहिला तर भूक लागली, नाश्ता करायचा आहे. त्यांना ती पण सर्वांना शुभेच्छा देतो.
आम्हाला नेहमी सहकार्य करणारे फहीम पठाण यांच्याकडून प्रत्येकी 50 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला देण्यात आलेले आहे. त्यामुळे सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करावा. त्यानंतर फहीम पठाण यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज गणेश कॉलनी इथे नॅशनल मराठी प्राथमिक शाळा आणि आपले प्रामुख्याने आपले काही शिक्षक आहेत, सोहेल सर असतील, गाईड निगम सर असतील, मुरली सर असतील, तायडे मॅडम असतील, आपले राशील ताई निकम मॅडम असतील, आज सर्व शिक्षक स्टाफ जे आहेत यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आपल्या शाळेमध्ये नेहमीचा जे आपले लहान मुला मुली असतात, शिकायला येतात दररोजचा त्यांचा येणं जाणं म्हणजे शिक्षक ते दर्शन करणं, अभ्यास करणं आणि घरी जाणं, याच्या पलीकडे त्यांना दुसरा काही माहीत राहत नाही. तरी त्यांना स्वतःला आपल्या आनंदित होण्यासाठी, त्यांना खुश होण्यासाठी त्यांच्या पालकसहित हा आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्वांना लहान चिमुकल्या म्हणजे लहान शाळकरी मुला मुली असतील यांना नेहमीचा दररोजचा राहण्यामध्ये, वागण्यामध्ये आणि आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांना एक वेगळा आनंद व्हावा यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. तरी आजचा हा कार्यक्रम म्हणजे एक संदेश घेऊन जाणार आहे का लहान मुला मुली जे आहेत यांना आपल्या पालकासहित या ठिकाणी जे दुकानं लावलेले आहेत म्हणजे अशी अशी वस्तू आहेत का एखादी वस्तू जर आपल्याला खायची चवदार आपले वाणीला चवदार करायचं असेल तर आपल्याला लांब जावं लागतं, पण जागेवर आपलं जे काही वस्तू आपल्याला या ठिकाणी खायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये जे आपले पिठामध्ये बेसनचे काय म्हणतात त्याला समोसे असतील, भजी असतील, अजून जे काही जे आयटम आहेत बारीक सुरीक आयटम आहेत, परंतु आपल्याला एकाच जागेवर भेटत नाही, आपल्याला लांब दूर जावं लागतं. म्हणजे आपली जर आपल्या लहान मुलाची सुद्धा आपल्याला चवची जर हौस पूर्ण करायची असेल तर आपल्याला थोडा वेगळ्या ठिकाणी मार्केटमध्ये जावं लागतं, पण हा या ठिकाणी जागेवर मार्केट भरून म्हणजे सगळ्याला या ठिकाणी खायला भेटणार आहे. तर ह्या कार्यक्रमाला म्हणजे हे कार्यक्रम दिसायला आजचा एक म्हणजे 1-2 तासाचा खायला सगळे खातील, परंतु हा कार्यक्रमासाठी परिश्रम जे मेहनत या शिक्षक लोकांनी घेतलेली आहे यांना खरं तर पाहिलं तर आभार मानायला पाहिजे. कारण हा कार्यक्रम बनवण्यासाठी त्यांना किमान महिनाभर झाला असेल किंवा 15 दिवस झाले असतील, हे सगळ्याला पालकाची जे पालक आहेत विद्यार्थ्यांचे, यांची मानसिकता, या लहान मुलांची मानसिकता बनवण्यासाठी त्यांनी कष्ट घेतल्याला या सगळ्या आनंदीने हा दुकान या ठिकाणी लावलेला आहे. तरी मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आपल्या सिल्लोड सोयगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि माजी कॅबिनेट मंत्री नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या वतीने आणि या शाळेचे सचिव आपले अब्दुल समीरजी उपनगराध्यक्ष यांच्या वतीने, आमिर सेठ यांच्या वतीने व सर्व माझे जे या ठिकाणी जमलेले पदाधिकारी आहे, कार्यकर्ते, नगरसेवक सन्माननीय यांच्या वतीने मी सगळ्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
गणेश कॉलोनी के अंदर नेशनल मराठी स्कूल आज एक छोटे से बच्चों को जो हौसला जो सर लोगों ने बताए कि कैंटीन क्या होती है और बिजनेस कैसा करना, तो अभी से छोटे छोटे बच्चों को बिजनेस के लिए बताना कैसा कि भाई कैसे कैसे आगे बिजनेस करना है, तो अभी से छोटे छोटे बच्चों को सिखाया जा रहा। और मैं गणेश कॉलोनी के पूरे टीचरों से एक ही बात बोलूँगा कि आपने जो छोटे से छोटे से पैमाने क्यों नहीं होता, बहुत अच्छा सा कार्यक्रम रखे हैं। और इतना बोल के मैं मेरे दो शब्द खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आदरणीय पांढरे सर.